श्री स्वामी समर्थ. मराठी वर्षाची सांगता होताना साजरा होणारा मोठा सण म्हणजे होळीचा सण. संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने होळी साजरी केली जाते. मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन महिना आणि फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथीला होळी जी आहे तर ती येत असते. होळी म्हणजे रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा उत्सव. या सणादरम्यान लोक एकत्र येतात आणि होळी साजरी करतात. हिवाळ्याचा शेवट आणि वसंत ऋतूची सुरुवात दर्शवणारा हा सण मानला जातो. होळीचा सण हा 5 दिवस साजरा करतात. होळीपासून रंगपंचमीपर्यंत हा सण असतो, परंतु होळी आणि धुलिवंदन जे होळीच्या दुसऱ्या दिवशी असते तर या 2 दिवसांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. धुलिवंदन म्हणजे जमिनीला म्हणजेच आपल्या मातीला नमस्कार करण्याचा दिवस. होळीच्या दिवशी भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपच्या पुत्राची म्हणजेच प्रल्हादाची रक्षा केली होती. आजच्या काळामध्ये भ्रष्टाचार, अत्याचार या गोष्टी वाढत आहेत, परंतु होळीचा सण हा आपल्याला सत्यमार्गावर चालण्याचा संदेश देऊन जात असतो. होळी आपल्याला एक शिकवण देते आणि ती म्हणजे अंधाऱ्यासमयी टिकून राहायचे आणि सकाळच्या नव्या सूर्याच्या किरणाची वाट पाहायची, म्हणजेच जुने दुःख विसरून येणाऱ्या सुखासाठी प्रयत्न करायचे. होळीचा सण म्हणजेच अक्षरशः आनंदाची आणि रंगाची उधळण असणारा असा हा सण. आपण हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो आणि प्रत्येक सणाला धार्मिक महत्त्व असते, तसेच शास्त्रीय महत्त्व देखील असते. होळीच्या दिवशी आपण होळी दहन करत असतो. आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून टाकावे अशी शिकवण हा होळीचा सण देत असतो. सत्याचा असत्यावर विजय, वाईटावर चांगल्याचा विजय, तर हे या सणाचे प्रतीक आहे. या दिवशी सर्व लोक जे आहेत तर ते जुने वादविवाद, द्वेष, राग विसरून एकत्र येऊन होळी दहन करत असतात. होळी दहन केल्यामुळे नकळतपणे आपल्या हातून घडलेल्या चुकांची आपल्याला माफी मिळत असते. यंदा होळीच्या सणावरती भद्राची सावली असणार आहे, म्हणजे होळीच्या दिवशी भद्रा काळ आहे. त्यामुळे भद्रा काळामध्ये आपल्याला चुकूनही होळी दहन जे आहे तर ते करायचं नाही, होळीची पूजा जी आहे तर ती करायची नाही. भद्रा काळ जो आहे तर तो अशुभ मानला जातो. भद्राच्या प्रभावाखाली कोणतेही शुभविधी करू नयेत असे सांगितले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार भद्राचे सावट असेल तर होळी दहन करू नये अशी सुद्धा मान्यता आहे. भद्रा काळामध्ये जर आपण होळी दहन केले तर आपल्या जीवनामध्ये दुर्दैव आणि नकारात्मकता येऊ शकते. त्यामुळे आपल्याला होळी दहन करताना भद्रा काळ जो आहे तर तो टाळायचा आहे, कारण होळी दहनाच्या वेळेला भद्रा काळ नसावा असे सुद्धा म्हटले जाते. आता भद्रा काळ जो आहे तर तो कधी आहे, पण त्यापूर्वी भद्रा जी आहे तर ती कोण आहे आणि हा काळ इतका अशुभ का मानला जातो? तर भद्रा जी आहे तर ती शनिदेवांची बहीण आहे आणि भगवान सूर्य आणि माता छाया यांचे अपत्य आहे. जेव्हा भद्राचा जन्म झाला तेव्हा तिने संपूर्ण विश्वाला आपलं भक्ष्य बनवलं. यामुळे जिथे जिथे शुभ आणि मंगल कार्य सुरू होती त्या ठिकाणी त्रास होऊ लागला. यामुळेच या काळामध्ये एखादे शुभकाम जर केले तर दुष्परिणाम पाहायला मिळतात आणि म्हणूनच भद्रा काळामध्ये कोणतेही शुभकार्य जे आहे तर ते करू नये. आता भद्रा काळ जो आहे तर तो कधी आहे? तर भद्रा काळ जो आहे तर तो भद्रा पूच जी आहे तर ती आहे 13 मार्च 2025ला संध्याकाळी 6:57 ते रात्री 8:14 आणि भद्रामुख जे आहे तर ते 13 मार्च 2025ला रात्री 8:14 ते रात्री 10:22. त्यामुळे होळी दहन जरी आपण रात्री करत असलो तरीसुद्धा आपल्याला रात्री 10:22 होळी जी आहे तर ती पेटवता येणार नाही. म्हणजे या वेळेपर्यंत आपल्याला होळीची पूजा जी आहे तर ती करता येणार नाही. रात्री 10:22 आपल्याला होळी दहन जे आहे तर ते करायचं आहे. परंतु होळी दहनासाठी अत्यंत शुभ मुहूर्त जो आहे तर तो रात्री 11:26 ते 12:30 असणार आहे. भद्रा काळामध्ये आपण होळी दहन का करू नये, तर ज्योतिषशास्त्रानुसार भद्राच्या प्रभावाखाली आपण जर होळी दहन केले तर आपल्या जीवनामध्ये दुर्दैव येऊ शकते, नकारात्मक गोष्टी घडू शकतात, त्याचे आपल्याला दुष्परिणाम जे आहेत तर ते जाणवू शकतात. तसेच आपण मुहूर्त पाहूनच होलिका दहन जे आहे तर ते करायचं आहे. आपण या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे, हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, तसेच काही छोटे छोटे जे उपाय आहेत तर ते सुद्धा करायचे आहेत. होळीच्या दिवशी भद्राचे सावट असल्यामुळे आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. या काळामध्ये आपल्याला कोणतंही शुभ कार्य करायचं नाही, कोणत्याही प्रकारचे व्यवहार आपल्याला करायचे नाहीत, तसेच घरामध्ये वादविवाद, क्लेश, कलह या गोष्टी करायच्या नाहीत. अशुद्ध शरीराने आपल्याला होळी दहन करायचं नाही. आपल्याला होळी दहन करण्या अगोदर स्नान करायचे आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारच्या खराब वस्तू किंवा प्लास्टिक हे आपल्याला होळीमध्ये टाकायचे नाही. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याची काळजी जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे आणि होळी दहन जे आहे तर ते करायचे आहे.